नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. इकडे गॅसवरती कढई ठेवलेली आहे, तेल ओतलं कढईमध्ये, तेल आणि चांगलं गरम करून घ्यायचं आहे. इकडे बघा, एका डिशमध्ये मी शेंगदाणे घेतलेले आहेत, एक वाटी शेंगदाणे आहेत हे, आणि आता या तेलामध्ये घातले, खरपूस होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर मंडळी कुठेही जाऊ नका, व्हिडिओ स्किप करू नका. तुमच्यासाठी एक मस्त असा भन्नाट असा पदार्थ गौरी गणपतीसाठीच घेऊन आलेली आहे. तर प्रत्येकाकडे हा पदार्थ तर बनवला जातो, पण बनवण्याची पद्धत ही वेगवेगळी असते. आता कुठला पदार्थ आहे तुम्हाला हळूहळू लक्षातच येईल, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. यामध्ये मी छोट्या छोट्या टिप्स दिलेल्या आहेत, त्या तुम्हाला ऐकायला मिळतील जर तुम्ही व्हिडिओ न स्किप करता बघितला तर. तर मंडळी इथे आपण शेंगदाणे तळून घेतले, चिरमुऱ्यामध्ये काढून घेतले. शेंगदाणे अगदी खरपूस होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. एका इकडं चिरमुऱ्याची पाटी आहे, अर्धा ते पाव किलो मी इथं चिरमुरे घेतलेले आहेत. तर ते चिरमुरेमध्ये तळून घेतलेले शेंगदाणे काढून घेतले आणि इथं डाळे तळून घ्यायचे आहेत. बघा, डाळ्यांना जास्त तळण्याची गरज नाही, हलकेसे हलकेसे ब्राऊन झाले ना डाळे, लगेच तेलामधून काढून घ्यायचे आहे. तर मंडळी आपल्या घरामध्ये सगळेच जण हा पदार्थ आवडीने खातात. फक्त दिवाळीच्या फराळालाच नाही, गौरी गणपतीच्या वेळेस किंवा एरवीसुद्धा हा पदार्थ प्रत्येकाच्या घरी एनी टाईम अवेलेबल असतो. आणि खरं सांगायचं झालं तर या पदार्थाची निर्मिती आपल्या महाराष्ट्रातच झालेली आहे. ऐकायला तुम्हाला नवल वाटेल, पण आपण जो पदार्थ बनवतोय त्या पदार्थाचं नाव काय आहे ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्यानंतरच मी तुम्हाला सांगेल. तर असंच परवा एकदम लक्षात आल्यानंतर मी नेटवर सर्च केलं की या पदार्थाचं नाव बघू आपण, याची निर्मिती कधी झाली ते बघू. खूप वर्षापासूनचं हे पदार्थ चालून आलेलं आहे आणि याची निर्मिती आपल्या महाराष्ट्रात झालेली आहे. त्यामुळे हा आपल्या महाराष्ट्राचाच पदार्थ आहे आणि आपल्या महाराष्ट्रामध्येच घरोघरी बनला जातो. डाळे तर तळून घेतलेले आहेत. इकडे आपण कढीपत्तासुद्धा अगदी खरपूस होईपर्यंत तळून घेतलेला आहे. बघा, कढीपत्ता तळून झाला, आता या चिरमुऱ्यामध्येच काढून घ्यायचा आहे. तर मी हा जो पदार्थ तुम्हाला दाखवते तो तुमच्या घरामध्ये एनी टाईम कधीही अवेलेबल असतो, पण करण्याच्या प्रक्रिया किंवा करण्याच्या पद्धतीसुद्धा प्रत्येकाच्या वेगवेगळ्या आहेत. तर जास्त सस्पेन्स न ठेवता मी आज तुमच्यासाठी कुरकुरीत चिवड्याची रेसिपी घेऊन आली आहे. पण ही पद्धत जी आहे ती माझी आहे, मी ज्या पद्धतीने चिवडा बनवते ना तीच पद्धत तुमच्यासोबत शेअर करते. इकडे मी सगळे पदार्थ तळून तर घेतलेत, पण मी इथं कुठलंही भांडं भरवलेलं नाही आहे. हे सगळे पदार्थ मी चिरमुऱ्यामध्ये काढून घेतले आहेत. म्हणजेच काय होतं, तळलेल्या पदार्थाचं खालचं जे तेल राहिलेलं असतं ना, ते सगळं तेल तर आपल्या या मुरमुऱ्यालाच लागणार आहे. कुठल्याही दुसऱ्या भांड्यामध्ये काढलं तर हे तेल जे आहे ते दुसऱ्या भांड्याला लागू शकतं. त्यामुळे आपण हे सगळे पदार्थ जे आहेत ते तळून घेतलेले मुरमुऱ्यामध्येच काढून घ्यायचे आहेत. इथे आता लसूण तळून घेतलेला आहे, अगदी खरपूस होईपर्यंत लसूण तळून घेतला. इकडे मी हिरवी मिरची घातलेली आहे. तर हिरवी मिरचीचा चिवडा मी आज तुमच्यासोबत शेअर करते. बरेच जण हिरवी मिरची घालत नाहीत, बिना हिरवी मिरचीचा चिवडा करतात. तो सुद्धा चिवडा मी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेन. त्याचा मसाला कसा बनवायचा त्याची सुद्धा रेसिपी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करणार आहे.
तर इकडे बघा मी खरपूस होईपर्यंत इथं आपल्याला मिरची तळून घ्यायची आहे. मिरचीचे बारीक तुकडे केलेले आहेत. लहान मुलांसाठी जर बनवत असाल ना मुरमुऱ्याचा चिवडा तर यामध्ये मिरची घालू नका, थोडंसं लाल तिखट घाला. पण इथे मी सर्वांसाठीच बनवते, त्यामुळे मी इथं लहान मोठ्यांसाठी सगळ्यांसाठीच बनवते. आमच्या घरामध्ये तिखट बऱ्यापैकी खाल्लं जातं, त्यामुळे मी इथं हिरवी मिरची घातलेली आहे. हिरवी मिरचीचा चिवडा खूप भन्नाट लागतो, टेस्टी लागतो. तर अगदी खरपूस एकदम कडक होईपर्यंत हिरवी मिरची तेलामध्ये तळून घेतली. तर इथं मी थोडीशीच हिरवी मिरची घातलेली, अगदी चवीपुरती, म्हणजे चवीसाठीच फक्त हिरवी मिरची वापरलेली आहे. आता तळून घेतलेली हिरवी मिरची मी या मुरमुऱ्यामध्ये काढून घेतलेली आहे. इथे बघा सगळं साहित्य तळून झालेलं आहे. सगळं साहित्य खरपूस होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. आणि विशेष म्हणजे आपले जे शेंगदाणे आहेत ते शेंगदाणे जास्त करपू पण द्यायचे नाहीत आणि जास्त कच्चेसुद्धा ठेवायचे नाहीत, अशा पद्धतीचे तळून घ्यायचे आहेत. त्यामुळं गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची आणि सगळे पदार्थ व्यवस्थित असे तळून घ्यायचे आहेत. इकडे बघू शकता. आणि हा जो मुरमुरा आहे ना तो पंढरपुरी मुरमुरा वापरला आहे मी. पंढरपूर म्हणजे पंढरपूरमध्ये अशा पद्धतीचा मुरमुरा मिळतो. तो मुरमुरा इथं भट्टी असल्यामुळं भट्टीतला वापरलेला आहे हा मुरमुरा. तुमच्याकडे जो अवेलेबल आहे तो वापरू शकता. तर सगळं साहित्य तर इथं तळून झालेलं आहे. आता मंडळी मला माहीत नाही तुमच्या घरामध्ये कशा पद्धतीचा चिवडा करतात, पण माझ्या घरामध्ये मी ज्या पद्धतीचा चिवडा बनवते ना तेच पद्धत तुमच्यासोबत शेअर करते. सगळे पदार्थ तर तळून झालेले आहेत. इकडं गॅसवरती तेलसुद्धा आहे आणि कढईमध्ये इकडं गॅससुद्धा चालू आहे. आता या कढईमध्ये ना आपण जिरे मोहरी घालायची आहे. तेल चांगलं गरम आहे, त्यामध्ये मोहरी घातली. बघा मोहरी चांगली तडतडू द्यायची, नंतर जिरे घालायचे आणि मी गॅस बंद केला आहे. बघा जिरे मोहरी चांगली तडतडली ना, गॅस बंद केला आहे. तर बऱ्याच वेळेला काय होतं, आपला चिवडा केला ना पहिल्या दुसऱ्या दिवशी चिवड्याचा कलर तर आहे असा राहतो, पण काय होतं 3-4 दिवस चिवडा झाला की त्याचा कलर उडतो बघा चिवड्याचा. बऱ्याच जणांच्या बाबतीत असं होतं. असं का होतं माहिती आहे का तुम्हाला? पुढे व्हिडिओमध्ये सांगते तुम्हाला. यामध्ये हळद घातली, हिंग घातलं, जिरे मोहरी चांगली तडतडली, गॅस पूर्णपणे बंद केलेला आहे, तेल आपलं गरमच झालेलं आहे. यामध्ये थोडंसं मीठसुद्धा घालायचं आहे चवीपुरतं. तर मीठ घालायचं, आवडत असेल तर या तेलामध्येच आपण पिठी साखर घालायची आहे. हे सगळं व्यवस्थित असं हलवून घ्यायचं बघा. तेल मी इथं लागेल तसं वापरते बरं का मंडळी, कसं वापरायचं ते सांगते. यामध्ये अर्धा चमचा काळं तिखट घातलं. आता हिरवी मिरची तर मी वापरलेलीच आहे, त्यामुळे इथं अर्धा चमचा चवीपुरतं काळं तिखट घातलेलं आहे आणि 1 चमचा लाल तिखट घातलेला आहे.
आता हे घातलेले मसाले आणि तेल
कोमट करून घ्यायचं आहे. आता इथे बघू शकता एक 5 मिनिटं मी याला कोमट करून घेतलेलं आहे. बघा तेल अगदी कोमट झालेलं आहे, जास्त थंडही नाही जास्त गरमसुद्धा नाही, कोमट अगदी हाताला सोसवेल असं ज्या पद्धतीने आपण पीठ वगैरे मळताना पाणी गरम करतो ना त्या पद्धतीचं तेलसुद्धा कोमट गरम म्हणजे कोमट होऊ द्यायचं आहे. तर या तळून घेतलेल्या सगळ्या मुरमुऱ्यामध्ये हे तेल आपलं जे आहे तर या पदार्थांवरती ओतायचं, म्हणजेच मुरमुऱ्यावरती तेल ओतायचं आणि याला व्यवस्थित असं हलवून घ्यायचं. शेजारीच डिशमध्ये थोडेसे चिरमुरे काढून ठेवलेत बघा. आता या कढईला तेल राहिलेलं असतं ना, त्या कढईचं ते तेल पुसून घ्यायचं कसं, हाताने तर पुसून घेऊ शकत नाही, त्यामुळे त्या मुरमुऱ्यालाच आपण हे तेल पुसून घ्यायचं. तर ते डिशभर काढलेले मुरमुरे आहेत ते त्या कढईमध्ये ओतून त्याचं तेल व्यवस्थित असं या मुरमुऱ्याला पुसून घ्यायचं आहे. आता तुमच्याबरोबर एक टिप शेअर करणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. इथं मला मुरमुऱ्याचा चिवडा थोडासा कमी तिखट वाटला म्हणून मी थोडंसं लाल तिखट वरून घातलेलं आहे. आणि इथं मी ऑलरेडी इथं मक्का पोहे तळून घातले होते. तर मक्का पोह्याचा चिवडा सविस्तरमध्ये कसा बनवायचा त्याचा सुद्धा व्हिडिओ पुढे तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर तळून ठेवलेले मक्का पोहे या मुरमुऱ्यामध्ये मिक्स केलेले आहेत. सगळे मसाले, तिखट, मीठ सगळे मुरमुऱ्यामध्ये तळून घेतलेले पदार्थ मिक्स करून घ्यायचे. बघा आता चिवडा हलकासा थंड झाला असेल, तेल आपण कोमटच टाकलेलं आहे या मुरमुऱ्यामध्ये, त्यामुळे तो काही जास्त गरम नाही. तर इकडे बघा आपण हाताने सुद्धा याला हलवून घेऊ शकतो. आणि ते डिशभर उरलेले मुरमुरे होते ते आपण त्या कढईमध्ये ओतले आणि कढईमध्ये ओतल्यानंतर ते कढईमधले मुरमुरे या मुरमुऱ्यात मिक्स करायचे आणि याला हलवून घ्यायचं. तर इथे मस्त असा भन्नाट आपला चिवडा तयार झालेला आहे. पण मी इथं तेल कोमट का करून घेतलं माहिती का तुम्हाला? जर गरम तेल आपण या मुरमुऱ्यामध्ये ओतलं ना तर आपल्या चिवड्याचा कलर 2 ते 3 दिवसांनी जातो, म्हणजेच आपल्या चिवड्याचा कलर आहे असा राहत नाही. जर चिवड्याचा कलर आहे असा जर ठेवायचा असेल तर सगळे जिन्नस तळून घेऊन मुरमुऱ्यामध्ये टाकायचे आणि वरून सगळे मसाले वगैरे टाकून ज्या ज्या पद्धतीनं व्हिडिओमध्ये मी दाखवलं ना त्या पद्धतीनं, आणि तेल चांगलं कोमट करून घ्यायचं. तेल कोमट झाल्यानंतर हे सगळं तेल आपण मुरमुऱ्यामध्ये ओतून सगळीकडे मिक्स करून घ्यायचं आणि चिवडा बघा संपेपर्यंत आहे असा राहणार आहे तुमचा. तर ही ट्रिक नक्की वापरून बघा, तुम्ही करून नक्की बघा या पद्धतीने चिवडा, नक्कीच तुमचा चिवडा संपेपर्यंत आहे असा अगदी कलर उडणार नाही चिवड्याचा, आहे असा तयार होणार. आणि पहिल्यांदा माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली, रेसिपी जरा जरी आवडली असेल ना तर रेसिपीला लाईक जरूर करा. आणखीन सुद्धा चिवड्याच्या भरपूर अशा टिप्स आणि रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यासोबतसाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल. चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन बटन नक्की दाबा. चला मंडळी, पुन्हा भेटूया अशाच एका छानशा साध्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खावा आणि मजेत राहावा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.